मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जसे जसे दिवस वाढत चालले तसे तसे स्पर्धकांमधले इक्वेशन चेंज होताना दिसत आहेत. बघा, कालपर्यंत निकी तांबोळी ही एक गटावर तिचं एक हाती वर्चस्व होतं, त्यांच्यामध्ये बसत होती, खिदळत होती, रडत होती, सगळे काय करत होती. परंतु आता ती ए टीममधून बाहेर पडत इंडिव्हिज्युअल गेम खेळताना दिसते. मात्र ज्या काही बिग बॉसच्या घरामध्ये टीम ए आणि टीम बी पडल्या होत्या, आता निकीमुळे या दोन्ही टीम एकत्र होताना दिसत आहेत आणि आर्या जाधव ही पूर्णपणे टीम एच्या बाजूने खेळताना दिसते. एकंदरीत तिचा सध्याचा गेम पाहता ती अरबाजमय झालेली दिसते. पण ही गोष्ट कुठेतरी टीम एच्या जुन्या सदस्यांना, विशेष करून अरबाजला खटकलेली आहे आणि तिचं जे काही त्यांच्या टीममध्ये बसणं असेल किंवा मग वर्चस्व गाजवणं असेल, हे कुठेतरी अरबाजला खटकलेलं आहे. आणि अगदी रात्री 2 वाजता उठून तो हे सगळं जान्हवीबरोबर डिस्कस करताना दिसतोय. आता मी हे सगळं व्यवस्थित लिहून घेतलंय, त्यामुळे त्यांचं जे काही बोलणं झालेलं आहे ना ते तुम्हाला मी ऐकवतो. इथे पहिल्यांदा अरबाज हा जान्हवीला सांगताना दिसतोय की बघ, वह अपनी मारेगी. पहिलं हे त्याचं वाक्य होतं. जास्त फ्री सोडलं तर नंतर आपल्यालाच हे करणार. म्हणजे तिला जर जास्त आपण फ्री सोडलं तर ती आपल्यावरतीच बसणार. पण इथे जान्हवी सांगते की हे आपलं मोटिव्ह अजिबात नव्हतं. यावरती अरबाज काय म्हणतो, अशा गोष्टी बोलल्या तर नंतर ती फ्री होणार आपल्याबरोबरच. बघा, अरबाजचं असं मत आहे ना की आपण बऱ्याचशा गोष्टीत आपल्या गोष्टीमध्ये तिला इंटरफिअर करू देतोय आणि ती फ्रीपणे त्या गोष्टी ऐकते आणि त्याच्यावरती बोलते. अरबाज याच्यानंतर बोलतोय की थोडासा डर और खौफ जरूर होना चाहिए, म्हणून मी विविध प्रकारचे टॉपिक चेंज करत असतो. ती काहीतरी टॉपिक काढत असते, पण मी तिचा टॉपिक न ऐकता वेगळ्याच टॉपिकवरती बोलत असतो आणि ती नेहमीच माझं ऐकना माझं ऐकना असं करत असते. त्यावेळी मी तिचं अजिबात ऐकत नाही. अपने को फिर से गडबड नहीं चाहिए, तू मैं वैभव शांत विचार करके बात करेंगे. तर अशा प्रकारचं डिस्कशन सध्या अरबाज आणि जान्हवीमध्ये आपल्याला ऐकायला मिळालं, पाहायला मिळालं. बघा, सध्या वरवरती अरबाज हा आर्याबरोबर असला तरी तो पूर्णपणे मनाने तिच्याबरोबर नाहीये. कदाचित आर्याला निकीला जळवण्यासाठी त्याने आर्याला सोबत घेतलं होतं, परंतु निकी अगदी त्या सगळ्यांच्या वरचढ गेलेली आहे आणि स्वतःचा एक वैयक्तिक ती गेम खेळताना दिसते. अरबाजला आता दिसते की आर्याचा गेम आपल्या टीममध्ये संपलेला आहे. जे काही कामासाठी आपण आर्याला जे काही जवळ करत होतो ते काम आता होताना दिसत नाहीये. आता हिला लात मारा, असंच काहीसं सध्या तरी टीम एच्या जुन्या सदस्यांमध्ये पाहायला मिळते. मला असं वाटतं ना की आर्याला हा एव्ही भाऊच्या धक्क्यावरती दाखवायला पाहिजे की ज्या सदस्यांबरोबर तुला खूप छान वाटत होतं, आत्ता तेच सदस्य तुझ्या विरुद्ध प्लॅनिंग प्लॅटिंग करताना दिसत आहेत. तर हे नक्कीच आर्याला दाखवायला पाहिजे आणि अरबाजची काय सोच आहे तुझ्याबद्दल हे सुद्धा कळू दे तिला. फार अरबाज अरबाज वैभव वैभव टीम ए करत होती ना, तर तिला सुद्धा कळू दे की हे लोक आपलीच किती मागून. तर ठीक आहे, अरबाजचं जे काही आर्याबद्दल मत आहे याविषयी तुमचं काय मत आहे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.